हॅलो गाईज, तर चला आज पुन्हा एकदा मी तुमच्यासोबत आलेली आहे एक नवीन छान असा vlog घेऊन. आणि आजच्या vlogमध्ये खूप छान छान गोष्टी तुम्हाला मी शेअर करणार आहे आणि सांगणार आहे. तर त्यासाठी vlog शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा, लाईक करा व्हिडिओ आवडला तर, आणि जास्तीत जास्त शेअर करून तुमच्या प्रतिक्रियासुद्धा कमेंट बॉक्समध्ये कळवायला अजिबात विसरू नका. तर बघा, सकाळचं सगळं आवरलं आणि छानपैकी देवपूजा केली की खूप प्रसन्न वाटतं. तर तसंच काहीसा आजचा थोडासा निवांत असा दिवस होता. सो मग सगळं काही आवरलं आणि त्याच्यानंतर पहिले आधी देवपूजा करून घ्यायचं म्हटलं. आणि देवपूजा केल्यानंतर सकाळचं जे वातावरण असतं ते किती छान असतं, सगळ्यांना माहीतच आहे. तर हा जो दिवस आहे ना, तो ॲक्च्युली शिवजयंतीच्या दुसऱ्या दिवशीचा दिवस आहे. म्हणजे जर तुम्ही माझ्या त्या साईडला बघितलं तर महाराजांचा फोटो, तिथं आम्ही थोडंफार फ्लावर डेकोरेशन वगैरे केलेलं, छोटं मोठं साधं बाधं. सो ते तुम्हाला दिसत असेल तिकडे. तर <clears throat> त्यात नेक्स्ट डे ची जी सकाळची ही तयारी होती माझी आवरावर, तीच ही सुरू होती. तर थोडंफार इकडे तिकडे तुम्हाला काही वस्तू दिसतील, कारण सगळं आवरलेलं पण सामान वगैरे सगळं पसारा आवरायचा बाकी होता फक्त छोटा मोठा. तर छान अशी देवपूजा केली. मग किचनमध्ये छान धूप किंवा अगरबत्ती असं लावलं ना, खूप प्रसन्न वाटतं, कारण सगळं क्लिनिंग झाल्यानंतर खूपच फ्रेश फील होतं. सो असं काहीसं माझं सकाळचं दिवसाची जी काही सुरुवात असते ती होत असते नेहमीच. तर म्हटलं चला आज तुमच्यासोबत शेअरसुद्धा करूया.
आणि सरळ डोक्याला लागेल.
अरे डोक्याला कापून गेला का काय? बंटी बदलायला तुमची घंटी. वाव, हा कलर लय भारी. वाव,
हे घे.
लय चांगलं आहे. ओय, बी कलर आहे चांगला. वाव वाव, हे बी कलर लय चांगलं. वाव वाव, आणि हे बी चांगलं आहे. वाव वाव, नऊ नऊ आहे, नऊ शर्ट आठ शर्ट. वाव.
तर बघा, तुम्ही आत्ता बघितलं vlogमध्ये ज्या छोट्याशा क्लिपमध्ये, तर आपला जे काही साड्यांचा आपण न्यू स्टार्टअप केलेला आहे कलेक्शनचा, सो त्याचा पहिला स्टॉक आपण आपल्या स्वतःकडून शिपमेंट करण्यासाठी घरी मागवलेला आहे आणि तो फायनली सक्सेसफुली आलेला आहे. आणि खूप छान वाटलं जेव्हा स्वतःचं काहीतरी स्वतःचं असं घरी आल्यानंतर भारी वाटलं. तर चला ते सगळं आम्ही चेकआउट केलं, प्रोडक्ट व्यवस्थित आलेत का, सेट वाईज घ्यावे लागतात तर ते चेक केले. आणि मग संध्याकाळचं आवरून आम्ही कुठेतरी बाहेर आलो आहे. तर कुठे आलो आहे तर बघा, एक दोन चार दिवसानंतर आहे <clears throat> ॲनिव्हर्सरी, सो त्यानिमित्त काही फोटोग्राफ्स क्लिप्स क्लिक करायचे होते. तर हे खूप दिवसापूर्वीचे व्हिडिओज आहेत आणि मी आज तुमच्यासोबत एडिटिंग करून शेअर करण्याचा प्रयत्न करते आहे. तर म्हणजे त्या दिवसाच्या ॲनिव्हर्सरीच्या आधी एक दोन चार दिवस आम्ही गेलो होतो स्टुडिओमध्ये आणि
इकडे माझ्याकडे बघायचं. हात खाली सोड.
हात खाली सोड.
असं असं धर, असं असं धर. त्यांच्याकडे बघायचं, इथं इथं बघायचं. ते असं नाही, ते इथं बघायचं लेन्स.
तर आधी मुलांचे काढून घेतले फोटोज, कारण ह्यांचे पण बरेच दिवसांपासूनचे फोटोज नाहीत आणि अगदी लहानपणीचे होते. म्हणजे जसं की त्याच्या पहिल्या बड्डेचे वगैरे, म्हणजे फोटोकॉपीज जर म्हटलं तर पहिल्या बड्डेचा त्याचा अल्बम होता. आणि त्याच्यानंतर मग काही एवढ्या मधल्या काळामध्ये ना खूप स्ट्रगल अँड ऑल अशा ह्याच्यामध्ये ह्या काही गोष्टी केल्याच नव्हत्या, म्हणून बरेच दिवसानंतर बरेच वर्षानंतर म्हटलं तरी चालेल, एक दोन तीन वर्षाच्या गॅपनंतर आम्ही असं काहीतरी फोटो वगैरे काढलेत. तर छान वाटलं आणि ह्यांची आयडिया होती, सो म्हटलं ठीक आहे. आणि त्याच्यानंतर मग आमचेसुद्धा दोघांचे फोटोज काढून घेतले आणि जे की मी तुम्हाला थंबनेलमध्ये वगैरे ॲड करेल किंवा मग शेवटी व्हिडिओच्या ॲड करेल. आणि त्याच्यानंतर मग आम्ही ते फोटोज चेक केले, सिलेक्ट केले आणि मग घरी आलो. <clears throat> मग घरी आल्यानंतर जसं की आज पहिला स्टॉक आलेला आहे आपला स्वामिनी कारभारीण साडीचा या कलेक्शनचा. सो म्हटलं की पहिल्यांदा आपण देवीची ओटी भरूया आणि खूप छान अशी क सडनली कल्पना आली डोक्यात आणि म्हटलं की चला हे काहीतरी छान आहे आणि कदाचित हे होणं गरजेचं आहे. सो मग लगेच येतानाच नारळ वगैरे घेऊन आले होते. तर मग जी काही फ्लोरल पैठणी मी स्पेशली घेतली होती आणि कदाचित ती त्या ओटीसाठीच आली असावी माझ्या डोक्यामध्ये घेण्याची कल्पना. तर मग देवी आईची आधी ओटी भरली आणि आता इथून पुढे सुरू होणारे आमच्या ह्या कार्याला तुझा आशीर्वाद असू दे किंवा या वाटचालीसाठी तुझा आम्हाला अशी साथ लाभू देत, स्वामींची कृपा राहू देत, असं काहीसं प्रार्थना करून देवीची ओटी भरली. म्हणजे आपल्या कलेक्शनची पहिली जी पहिला जो स्टॉक आला त्यातली पहिली साडी देवीच्या ओटीसाठी हा एक छान विचार किंवा कल्पना सुचली सहज आणि ती आम्ही अंमलात पण आणली आणि खूप भारी वाटलं ते सगळं करताना. खूप छान मंगलदायी असं वातावरण आणि ते शब्दात आपण सांगूही शकत नाही आहे. खूप भारी वाटलं आणि अशा पद्धतीने देवीची ओटी वगैरे भरून घेतली. आणि खरं सांगू तर खूप छान वाटतंय. लिमिटेड स्टॉक जरी असेल तरी बऱ्यापैकी त्याला आपण म्हणजे विचारापलीकडचं आपल्या भांडवल गुंतवलेलं आहे. सो ते पण भारी वाटते की नाही का, स्वतःचं काहीतरी आपण आज पहिल्यांदा स्वतःचं शिपमेंट पण सुरू करते, म्हणजे शिपिंग सुरू करते आपल्यापासून. सो एक वेगळाच आनंद आहे आणि वेगळंच काय म्हणू शकतो कॉन्फिडन्ससुद्धा आहे. तर यामध्ये यश यावं एवढीच स्वामींच्या आणि देवीच्या चरणी प्रार्थना आणि तुमच्या सर्वांचंसुद्धा असाच प्रोत्साहन पाठिंबा असू देत अशी आशा बाळगते आणि तुम्ही ते प्रोत्साहन द्याल अशी आशा आहेच आणि विश्वासही आहे. तर अशा प्रकारे बघा ओटी वगैरे भरून झालेली आहे आणि असा हा आजचा छान असा vlog, छान असा दिवस गेला एकंदर आमचा. कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त सपोर्ट करत राहा. भेटू लवकरच नेक्स्ट vlogमध्ये. बाय.